नाव पापा नाना काळे, राहणार वाकडी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. आता नाव बदललं आहे, धाराशिव झालं आहे. तर कसं आहे, इथं आपलं राणादादाची तेरणा शिबिर जी आहे का नाही, ती मला मेसेज भेटला होता, त्याच्यामुळं मी इथं आलतो. त्यानंतर मला इथं डॉक्टर साहेबांनी काय सांगितलं की काय त्रास आहे काय नाही, तर मी म्हणलं माझ्या हृदयामध्ये चमका निघत आहेत आणि पहिल्यापासून एक अपंग तर माझा आहेच, पण एक खुब्यापासून जे त्रास होत आहे तर पार टाचा पाव तर पाय एकदम बहिर बहिर पडतं आणि चलूच देत नाही. डॉक्टर म्हणलं बघ रविवारी गाडी येणार आहे, इकडून जायला तिकडून यायला एक रुपयाचा खर्च नाही. तिथं सोनोग्राफी, CT camp हे समजा तिथं चेकअप केल्याच्या नंतर पुन्हा ती रोग माहिती पडणार आणि तेव्हा त्याच्यावर उपचार ती करणार. ते तसं कसं आहे की मी पहिल्या बारी बी वडिलाला घेऊन गेलतो, तर वडिलाचं काय होतं की ती मणक्याचा गॅप होता, ते मणक्याच्या गॅपचं ती बघून आलं, पण वडिलाला बी थोडा फरक पडला आहे.
माझं नाव अश्विनी माने आहे. माझं चिकनगुन्याचा आजार आहे, त्यामुळे माझे असे कंबर पाठ हे असे दुखणे दुखायला चालू आहे. त्यामुळे मी डॉक्टरांना विचारले. डॉक्टरनी सांगितले मोफत शिबिर आहे, तुम्ही मुंबईला तुमचा वेळ काढून जाऊ शकता, खर्च काही नाही, त्यांचीच फी त्यांच्यातर्फे येण्या जाण्याचा प्रवास त्यांचा. डॉक्टरचे आभार मानते, राणादादाचे आभार मानते.
काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो. काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो.